महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील सोयाबीन, मूग आणि उडीद या उत्पादित मालाची हमीभाव एम एस पी खरेदी प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. आमदार रणधीर सावरकर यांनी ही माहिती देत शब्दाला जगणारं आणि शेतकऱ्यांच्या हिताचे सरकार असल्याचे स्पष्ट केले आहे. प्रक्रियेची सुरुवात आणि तारखा. नोंदणीची सुरुवात. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या ऑक्टोबर अठ्ठावीस दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार राज्य शासनाने तातडीने कार्यवाही करत ऑक्टोबर तीस दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. प्रत्यक्ष खरेदी. नोव्हेंबर पंधरा दोन हजार पंचवीसपासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार पुढील नव्वद दिवसांसाठी शेतमालाची प्रत्यक्ष खरेदी सुरू होईल. नोंदणीची अंतिम मुदत. शेतकऱ्यांसाठी नोंदणीची अंतिम तारीख डिसेंबर एकतीस दोन हजार पंचवीस असणार आहे. खरेदी उद्दिष्ट आणि श्रेय. अकोल्याचे आमदार तथा भाजपा प्रदेश सरचिटणीस रणधीर सावरकर यांनी या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषीमंत्री दत्ताभाऊ भरणे पलम आणि सहकार मंत्री जयकुमार रावल यांचे आभार मानले आहेत. रणधीर सावरकर यांनी केलेल्या मागणीनुसार केंद्रीय कृषीमंत्र्यांनी तातडीने दखल घेतली आहे. केंद्र शासनाने प्रथमतः खालील खरेदी उद्दिष्टांना मंजुरी दिली आहे. सोयाबीन अठरा लाख पन्नास हजार मे सातशे डॉट टन, मूग तेहतीस हजार मे टन, उडीद तीन लाख पंचवीस हजार मे सहाशे ऐंशी डॉट टन. शेतकऱ्यांना आवाहन आणि पारदर्शक प्रक्रिया. आमदार सावरकर यांनी उत्पादक शेतकऱ्यांना कळकळीचे आवाहन केले आहे की त्यांनी आपला शेतमाल खुल्या बाजारात कमी दराने न विकता शासकीय हमीभावाने विक्री करावी. यावेळी खरेदी प्रक्रिया अत्यंत पारदर्शक ठेवण्यासाठी विशेष काळजी घेण्यात येत आहे. खरेदी केंद्र आणि गोदाऊन या दोन्ही ठिकाणी नाफेडचे ग्रेडर नियुक्त केले जाणार आहेत. तसेच बारदाना, पोती आणि संकलन गोदामांची मोठी व्यवस्था करण्यात येत आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. या मोठ्या निर्णयामुळे बाजारातील पडलेल्या भावामुळे चिंतेत असलेल्या लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अधिक बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.